आदर्श, प्रतिभा लाभलेली माझी आई स्वतंत्र विचाराची होती. मी तिला सतत बघत होते. तिचे सर्व गुण माझ्यात असावेत असा माझा मानस होता. परंतु काहीच गोष्टीत साम्य होतं. कधी विषय निघाला तर आई सांगत असे आपल्या आयुष्यातल्या घटना. आई म्हणायची, तुम्हा सर्वांना सर्व गोष्टी मुबलक मिळालेल्या आहेत. त्याचा कधी गैरफायदा घेऊ नका. आम्ही लहान असताना छोट्या छोट्या वस्तूंसाठी तरसलेलो होतो. खायला भरपूर मिळे, पण कपडे वर्षातून दोन जोडी, बाकी काही गरज नाही. आई सात वर्षाची असतानाच तिचे बाबा स्वर्गवासी झाले होते. आई एकुलती एक, भाऊ पण लहानपणीच गेला होता. आजोबाकडे मोठं कुटुंब होतं. आजोबा गेल्यानंतर चार मामा होते. कसे काढले असतील त्या दोघी मायलेकींनी पारतंत्र्यातले ते असहनीय जीवन. म्हणायला मामाच्या घरी टाक्यात रई लागायची. गावची जमीनदारी होती. त्याकाळी पुरुषांचं वर्चस्व होतं आणि त्याच रक्ताची मुलगी परकी होती. वरून विधवेचं जीवन त्यावेळी खूप कठीण असायचं. तिला कोणत्याच शुभकार्यात भाग घेणे अशुभ लक्षण मानले जायचे. तशातच माझी आई तरुण वयाची म्हणजे तेरा वर्षाची झाली होती. कोणाला काय चिंता, फक्त आजी आईच्या सुंदर मुखाकडे पाहून रडायची. कसं होईल माझ्या या सुंदर पोरीचं कोणास ठाऊक. सारखा ईश्वराचा धावा करायची. दिनरात कष्ट करायची व चोरून लपून आपल्या मुलीला काही खायला द्यायची. माझ्या आईने व आजीने खूप कठीण दिवस काढले. ते ऐकून माझ्या डोळ्याला अश्रूच्या धारा लागायच्या. हृदय गलबलून यायचं. एक दिवस उजाडला. मामासोबत एक तरुण मुलगा आला होता. माझी आई व्हरांड्यात झाडलोट करीत होती. त्या पाहुण्याने आईकडे एक कटाक्ष टाकला व मामासोबत बैठकीत गेले. मामाच्या मुलीला बघायला आले होते. पडदा पद्धत असल्याकारणाने स्त्रिया बाहेर निघायच्या नाही. मुलींना लांबलचक परकर पोलके होते. चहापाणी झाला, पाहुणे निघून गेले. दोन दिवसाने बातमी कळवणार होते. मामाने सांगितले, मुलगा सरकारी नोकरीत आहे. खानदानी आहेत. भरपूर जमीन आहे. दोन दिवसांनी बातमी आली. त्यांना माझी आई पसंत आली होती. आईला या गोष्टींशी काही घेणेदेणे नव्हते. तशी तिला वयानुसार समज नव्हती. बातमी ऐकून घरात सामसूम पसरली. सर्व विचार करू लागले. पण मामाने मोठं मन करून आदेश दिला, चला लग्नाची जय्यत तयारी करा. मामा म्हणे, एकुलती एक आमची भाची आहे. चला करूया धूमधडाक्यात लग्न.
आईच्या मामांनी सर्वस्वी मनापासून खर्च केला होता. आईच्या लग्नात पुरणपोळीचा स्वयंपाक होता. रात्रभर पंगती उठल्या. बाहेर शुद्ध तूप पत्रावळीतून वाहून जमिनीवर थिजलेले दिसत होते. सकाळी निरोप दिली. एकदाचं लग्न झालं. आई आपल्या सासरी आली. तेराव्या वर्षात तिला काय समजणार होतं. पण अनेकांची लग्न पाहिली होती. लग्नात बँड वाजतो, मांडव सजतो, नवीन जरीचे कपडे घालायला मिळते, गोडधोड पदार्थ खायला मिळतात असलेले काही स्वप्न उराशी बाळगून सासरी आली. आईला वाटले स्वागत होईल, कुणी आपली आरती करेल, असंच काही मनात होतं. पाहुणे कुठेच कोणी दिसले नाही. संध्याकाळ असल्यामुळे गडद अंधार होता. दुचाकी रिक्षातून नवरदेवाने हात धरून उतरवले. मोठ्यांनी सांगितल्याप्रमाणे चेहरा पूर्ण झाकलेला होता. वरून ओढणी होती, त्यावर शॉलपण होती. सांभाळता वाट पुरे. उन्हाळ्याचे दिवस होते. आईला वाटलं घर प्रशस्त असेल. गेल्यानंतर सावकाश कपडे बदलवून साधी साडी नेसायची. पण घराला ताटव्याचा दरवाजा होता. आत जाताच दोन मांजरी गडबडून बाहेर पळाल्या होत्या. आई जाम घाबरली म्हणे आणि नवरदेवाला जाऊन बिलगली होती. नवरदेवाने काहीच न बोलता आईला खाटेवर बसवले. नवरदेव गंभीर स्वभावाचा समजून मनात आईला भीती भरली. चौदा बाय पंधराचा एकच रूम तेही पाल्यापाचोळ्याने आच्छादलेला होता. कधी न सारवलेले खड्डे, मातीने विखुरलेली जमीन होती. दोन खाटले पडून होते. दुसऱ्या खाटल्यावर नवरदेव पहुडले अन घोरायला लागले. बिचारी माझी आई. ती पण आपल्या खाटल्यावर थकलेली असल्यामुळे पटकन झोपी गेली. दिवस उगताच पहाटे उठून कामाला लागली. त्या कोवळ्या सुकोमल निरागस वयात संसाराचा भार येऊन पडला तो आईने ओळखला. म्हणे यातून सुटका नाही. येताना तिच्या आईने काही बोल तिच्या ओटीत घातले होते. ब्राह्मणाला दिली गाय अन तिची आशा काय? ते बोल आठवून डोळ्यातले अश्रू सारखे वाहत होते. आजूबाजूला आया-बाया आल्या सारखी विचारपूस करत होत्या. आमच्या समाजात मुंहदिखाईचा कार्यक्रम असतो. पण तिथे कोणताच सोपस्कार करायला कोणीच दिसत नव्हतं. त्या बाया स्वभावाच्या बऱ्या वाटल्या. तशी माझ्या आईचे बोल खुलले. आई, आजी करून ओळख झाली. त्यांनीच आईला काही माहिती सांगितली. आजीने सांगितले, बाई लय मोठं घर होतं तुमचं. बोर नदीले पूर आला अन सप्पा गाव खरवडून नेलं. आमचं पुरं गाव कसं भकास करून सोडलं. भांडे कुंडेपण रांधाले काही बी ठिवलं नाही. या पुरानं साऱ्याइले लाचार करून सोडलं माय. पर तू भाग्यवान हाय, तुले साजरा पती भेटला नोकरीवाला.
बाकी गावात गरिबीने कसं थैमान मांडलं हाय. सुखी राहा पोरी. बेगीबेगी सर्व होऊन जाईन. आईला मनोमन धीर आला. मनातून वाईट विचार काढून कामाला लागली. संध्याकाळी नवरदेव जेव्हा घरी आले तेव्हा त्या झोपडीला पाहून आश्चर्यचकित झाले व चेहऱ्यावर प्रसन्नता दिसली. बोलता बोलता कष्टांतिक जीवनातही आनंदाने प्रवेश केला व आईबाबाचा संसार वेलीसारखा बहरत गेला. रडता पडता माझ्या आईने कित्येक तप केले कोणास ठाऊक. तीन वर्षानंतर पहिल्या मुलीचा जन्म झाला. दुसरी पण मुलगी. माझी आई म्हणायची, बस दोन लक्ष्मी सरस्वती आल्या माझ्या घरात. आई बाबा दोघेही अगदी आनंदात संसार करत होते. बाबा खूप मायाळू होते, पण वरून कठोर दिसत होते. तिसरं बाळ नको असतानाही आले. त्याकाळी विशेष काही उपाय नव्हते. लागोपाठ पाच मुलं, मी एक शेवटची, एकूण आठ अपत्य आईला झाले. आईने अपार कष्ट मेहनत करून आपले सर्व बाळांचे पालनपोषण व्यवस्थित केले. सर्वच अपत्य निरोगी ठणठणीत होते. बाबाला फक्त सतरा रुपये पगार होता. आई त्या सतरा रुपयातून दरमहा दहा रुपये बचत करायची. सात रुपयात पूर्ण घर खर्च करायची. साऱ्या मुलांना सारखे कपडे, सारखे जोडे चप्पल, शाळेच्या बॅगापासून व्यवस्थित शाळेत पाठवायची. अभ्यास करायला लावायची. प्रत्येक गोष्ट पद्धतशीर नीटनेटके व्हायला पाहिजे अशी अमूल्य शिस्त लावली. क्षणाभराचा ही विसावा कधी आईने घेतला नाही. थोडं थोडं करून सुंदर घर बनवले. मजुराला मजुरी द्यायला पैसे कमी पडायचे तेव्हा स्वतःच पहाटे उठून विहिरीचे पाणी काढून बांधकामावर टाकायची. आईने घरात जिकडे तिकडे नक्षी कोरून छान भिंतीला, खिडक्याला, अलमारीला शोभिवंत केले होते. सुंदर बाग लावली, त्यात अनेक प्रकारची फुलझाडे, फळांचे वृक्ष, भाजीपाला पण घरचाच पुरायचा. गाई म्हशींचीही कामे करायची. दूध, दही, तूप घरूनच विकल्या जायचं. आईचे काम कधीच संपायचेच नाही. आईला एकही वर्ग शिक्षण नव्हते, पण तिने आपल्या लहान लहान मुलांकडून धडे गिरवले. बाराखडी, पाढे जोराने म्हणायला लावायची. काम करता करता ती पण सारखी वेड्यागत घोळवायची. ती नीटनेटकी इंग्रजी पण बोलायला व लिहायला लागली होती. फक्त तिच्याजवळ प्रमाणपत्र नव्हते. सुरेख भरतकाम, क्रोशिया, स्वेटर विणायची. तीळसंक्रांतीचा हलवा खूप सुंदर काटेरी चांदण्यासारखा पांढरा. जशा आकाशातील चांदण्याच आल्या खरं असं आम्हाला वाटायचं. स्वयंपाकात अगदी तरबेज होती. रेखीव, जाळीदार अनारसे पाहूनच दृष्ट लागेल की काय ही भावना आमच्या साऱ्या भावंडांच्या मनात येई.
तिला वाचनाचीही गोडी होती. आमचे सारे पुस्तक ती वाचायची झाले. कादंबरी, उपन्यास खूप आवडीने वाचायची. आईला सर्वगुण संपन्नाचा किताब मिळाला. कौतुकाची थाप मिळाली. बोलणे मधुर, आवाजही मधुर गाणे, भजन, पुराण पूर्णपणे आत्मसात करायची. अतिशय हळवी दया, माया, वात्सल्य तिच्यात भरभरून होते. जबाबदार अन कर्तव्यनिष्ठ असल्यामुळे खोटं चालू द्यायची नाही. गरिबांची पण होते तेवढी मदत करायची. लेकरांना ताप जर आला तर जीवाचं रान करायची. वेळेवर औषध देणे. वैद्याकरवी नाही झालं तर सिव्हिल सर्जन डॉक्टरकडे न्यायची. शहरात न्यायची. पण कधी आईने धागेदोरे, गंडे, ताईत आपल्या मुलांना बांधले नाहीत. भविष्य कधी पाहिले नाही किंवा अंधश्रद्धेला भीक घातली नाही. भूत-प्रेतावरही विश्वास केला नाही व आम्हाला करू दिला नाही. भीती दाखविली नाही. आम्ही सर्व भावंडे कधीही अंधश्रद्धेत वाहवलो नाही. निर्धास्त, निडर पण संस्कारी आहोत. परिवार खूप मोठा झाला. सर्वच चांगल्या संगतीत प्रगतशील आहेत. पण हे सर्व खंबीर आईमुळे. त्या आईचा आम्हा सार्थ अभिमान आहे. न डगमगता तिने संसारात साऱ्यांची सेवा करून मने जिंकली. अशी सर्वगुण संपन्न प्रतिभाशाली आई म्हणजे सुखाचा भरलेला सागरच जणू आम्हाला गवसला. जीवनात आईने यशोमय शिखर गाठले होते. तिचा प्रवास सतत आमच्या पाठीशी होता. माझी आई पंच्याऐंशी वर्षाची होऊन स्वर्गवासी झाली. नऊ वर्ष तिला झाले जाऊन. ती आजही आमच्या हृदयात ठाम आहे. तिचे कर्तृत्व, प्रेरणा आमचं पाठबळ आहे. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.